हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता दिवाळी जवळ आली आहे आणि सर्वांनाच हा प्रश्न पडलेला असतो की दिवाळीमध्ये कुठले कुठले पदार्थ बनवायचे व स्पेशल असं काय बनवावे. तर मग मी आज दिवाळी लक्ष्मी पूजनसाठी आपण काय बनवू शकतो व कुठले पदार्थ बनवू शकतो त्यासाठीच दोन रेसिपीज घेऊन आले. त्यामधली पहिली रेसिपी म्हणजे ओल्या खोबऱ्याचे लाडू आणि दुसरी म्हणजे मस्त अशी शेवयाची खीर. तर चला मग आज आपण डाएट फ्री शेवयाची खीर बनवूया व त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात. डाएट फ्री म्हणजेच की शुगरमध्ये जास्त कॅलरीज असतात व गुळामध्ये कमी. तर मग गूळ टाकून आज आपण बनवूया टेस्टी टेस्टी शेवयाची खीर. तर चला पाहूया त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. त्यामध्ये आपण घेऊयात इलायची पावडर, केसर मिल्क घेऊया, काजू, बदाम, पिस्ता, दोन चम्मच तूप घेऊयात, शेवया घेऊयात एक वाटी आणि एक वाटी गूळ. एवढं साहित्य आपण घेऊयात. आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवूयात व कढई व्यवस्थित गरम करून घेऊयात. अगदी कमी साहित्यामध्ये ही टेस्टी खीर बनून तयार होते व जास्त काही मेहनतही लागत नाही. आणि मेन म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की कमी कॅलरीचं फूड पाहिजे तर तुम्ही ही खीर नक्कीच ट्राय करा. अगदी कमीही नाही पण तुमची दिवाळीही साजरी होईल आणि जास्त काही फुल फॅट पण नसणार आहे. आपली कढई व्यवस्थित गरम झाली की आपण त्यामध्ये तूप टाकून घेऊयात. तूप व्यवस्थित गरम झालं की आता आपण त्यामध्ये बदाम, काजू आणि पिस्ता असे तिन्ही जिन्नस त्यामध्ये टाकून त्याला मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स अगोदर परतून घेतले की आपल्या खिरीला अजूनही चव येते. त्यामुळे कधीही कुठलीही खीर करायची म्हटलं तर अगोदर ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे परतून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटं कमी गॅसवर आपण हे ड्रायफ्रूट्स परतून घेऊयात. तुम्ही हवं तर ड्रायफ्रूट्सला बारीकही करू शकतात, पण मला असेही आवडतात आणि असे छानही दिसतात, म्हणून मी ड्रायफ्रूट्स न बारीक करताच परतून घेते. एक दोन ते तीन मिनिटांनंतर आपले ड्रायफ्रूट्स परतून झाले की आपण ते ताटामध्ये बाहेर काढून घेऊयात. शेवयाही मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेऊयात. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अजून एक चम्मच तूप वाढवू शकतात. कधी कधी आपण कमी तूप टाकून ड्रायफ्रूट्स भाजून घेतो, त्यामुळे तुम्ही अजून थोडंसं तूपही टाकू शकतात, पण मी अगोदरच भरपूर टाकलं होतं, त्यामुळे आता तूप न टाकता त्याच तुपामध्ये मी अजून एक दहा मिनिटं मंद आचेवर शेवया परतून घेते.
तर अशा प्रकारे अगदी छान दहा मिनिटं लालसर होईपर्यंत आपण शेवया भाजून घेऊयात. अधूनमधून हवं तर थोडंसं गॅसची स्पीड पण वाढू देत, पण अगदी असं चमच्याच्या साहाय्याने परतून घ्यायचं, नाहीतर शेवया चिकटतील व करपतील. दहा मिनिटांनंतर आपल्या शेवया व्यवस्थित लालसर भाजून तयार आहेत. शेवया जितक्या छान भाजतील तेवढं आपल्या खिरीला सुंदर अशी टेस्ट येते. जर नाही भाजल्या तर वेगळीच खीर होते, त्यामुळे शेवया अगदी छान लालसर भाजून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये एक जवळपास अर्धा लिटर साईचे दूध टाकून घेऊयात. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया आणि गॅसची फ्लेम थोडीशी वाढवूया, जेणेकरून शेवया दुधामध्ये व्यवस्थित उकळून निघतील. तर अशा प्रकारे दूध आणि शेवया व्यवस्थित मिसळून घेऊ व थोडीशी फ्लेम फुल करूयात. तुम्ही पाहू शकतात आत्ताच आपली खीर छान दिसतीये. आता आपण यामध्ये इलायची पावडर टाकून घेऊयात. इलायचीने आपल्या खिरीला अगदी सुंदर असा फ्लेवर येतो. मला तर फार आवडते इलायची, तुम्हालाही आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि नंतर आपण परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपण या खीरमध्ये टाकून घेऊयात. व आता आपण फुल गॅस करून एक पाच मिनिटं ह्या शेवया शिजवून घेऊयात. आपण जर यामध्ये सरळ गूळ टाकला तर दूध फाटेल किंवा काहीतरी वेगळंच होईल, त्यामुळे अगोदर दुधामध्ये शेवया एक पाच मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायच्या. खिरीला व्यवस्थित उकळी येत आहे व हवं तसं खीर शिजत आहे. आता आपण त्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घेऊया आणि नंतर त्यावर एक झाकण ठेवून अजून पाच मिनिटं आपण ही खीर शिजवून घेऊयात. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपली खीर शिजून तयार आहे व त्यातलं दूध शोषून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये केसर दूध टाकून घेऊयात आणि त्यालाही व्यवस्थित खिरीमध्ये मिसळून घेऊयात. आणि आता लास्टची प्रोसेस म्हणजे आपण त्यामध्ये गूळ टाकून मिसळून घेऊयात. अगदी आता आपण व्यवस्थित आपल्याला जेवढं गोड पाहिजे त्यानुसार खीरमध्ये गूळ टाकून घेऊया व सर्व एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे आपण सर्व एकजीव करून घेऊयात. दिसायला जरी खीर अशी दिसत असेल किंवा स्ट्रक्चर व्यवस्थित नसेल तर आणखी एक पाच मिनिटं शिजल्यानंतर आपली खीर दिसायलाही अफलातून सुंदर दिसते आणि चवीला तर अगदी छान बनते ही खीर.
टेस्टला खूप मस्त. तर आता गुळाला थोडं थोडं पाणी सुटत आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम ठेवूयात आणि आता चिकटू नये म्हणून हळूहळू आपण त्याला हलवून घेऊयात. आता जवळपास आपली खीर बनून तयार आहे. अजून झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपण ही खीर शिजवून घेऊया, जेणेकरून ते गुळाचं पाणी झालेलं खीर शोषून घेईल आणि अगदी सुष्ट सुटसुटीत सुंदर अशी आपली खीर बनून तयार होईल. म्हणून पाच मिनिटं आणखी आपण याला शिजवून घेऊयात. तर पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी कमी झालेलं आहे व अगदी सुंदर आपली गुळाची खीर बनून तयार आहे. तर शेवयाची साखरेची खीर दिसायला छान दिसते व खायला तीही खूप सुंदर लागते. तसंच ही ही खीर तुम्ही बनवून नक्की एकदा ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. मला तर खूप आवडली आणि खूप टेस्टी पण झालेली ही खीर. तर तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा ही खीर बनवून ह्या लक्ष्मीपूजनला नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. व तुम्हाला आणखी फराळाचे काही व्हिडिओज हवे असतील तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करू शकतात. तुम्हाला ह्या दिवाळीमध्ये नवनवीन रेसिपीज ट्राय करण्यासाठी नक्कीच मदत होईल व तुम्हाला काही फराळाचं बनवण्याला हेल्प होईल. तर अशा प्रकारे होता लक्ष्मीपूजनमध्ये स्वीट रेसिपीचा माझा हा फर्स्ट प्रकार. तर अशाच प्रकारे लक्ष्मीपूजनला तुम्हाला काय बनवायचे हे जर सुचत नसेल तर तुम्ही ह्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनला प्रसादासाठी तसेच स्वीट म्हणून ही खीर नक्कीच ट्राय करू शकतात. तर मग आता बनवूया आपण आपला स्वीट रेसिपीचा दुसरा पदार्थ, ते म्हणजे ओल्या खोबऱ्याचे मस्त कुरकुरीत लाडू. तर आपण दूध टाकून वगैरे तर नेहमीच ओल्या खोबऱ्याचे लाडू बनवतो आणि ते थोडेसे गिळगिळ पण होतात. तर आज मस्त कडक असे आपण ओल्या खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे, न काही चाचणी घेता व कुठलंही काहीही न करता अगदी पाच मिनिटात बनणारे हे सुंदर असे लाडू कसे बनवायचे व त्यासाठी काय काय साहित्य लागते हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला हे लाडू नक्कीच आवडतील. अगदी हे हलवाईसारखे लाडू बनून तयार होतील. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतात आणि अगदी कडक कुरकुरीत असे छान लाडू इथे बनून तयार आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की पहा व तुम्ही हे लाडू नक्कीच ट्राय करा. तर चला आपण पाहूया हे लाडू बनवण्यासाठी मी काय काय प्रोसेस केली व कसे कसे बनवले. त्यासाठी मी सगळ्यात अगोदर एक बाऊल एवढं खोबरं घेतलं ओलं आणि नंतर ते खोबरं व्यवस्थित खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलं. तुम्ही हवं तर हे खोबरं मिक्सीने पण काढू शकतात, पण जर खिसणीने खिसलं तर आपलं स्ट्रक्चरही छान दिसेल व लाडूही दिसायला सुंदर होतील. खिसणीने थोडासा वेळ लागतो.
तुम्ही हवं तर मिक्सीने बारीक करून घेऊ शकता खोबरं. तर अशा प्रकारे आपण सर्व खोबरं व्यवस्थित खिसून बारीक करून घेऊयात. ओल्या खोबऱ्याचे दुधातले वगैरे लाडू सगळ्यांनीच खाल्ले असतील किंवा पाकामध्ये पण बरेच जण बनवतात, पण अगदी कुठलाही पाक वगैरे काहीच तयार न करता आज आपण बनवणार आहोत हे टेस्टी आणि कडक कुरकुरीत असे ओल्या खोबऱ्याचे लाडू. अगदी पाणी सुटत नाही किंवा काहीही होत नाही, कडक असे आणि चवीला अफलातून टेस्टी असणारे हे लाडू. अशा प्रकारे अगदी सावकाश हळूहळू करून एक एक करून आपण पूर्ण खोबरं खिसणीच्या साहाय्याने खिसून घेऊयात. सर्व खोबरं व्यवस्थित खिसून झालं की आता आपण ते एका बाजूला ठेवूयात आणि आपण पाहूयात हे लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. आधी अगदी इनमिन चार साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. तर त्यामध्ये आपण घेऊयात केसर, साखर, तूप आणि इलायची व हा खोबऱ्याचा खीस. एवढं कमी साहित्यात हे लाडू बनवून तयार होतात. आता आपण गॅसवर कढई गरम करूया व त्यामध्ये हा आपण किसलेला खोबऱ्याचा खीस टाकून घेऊयात. सर्व खोबऱ्याचा खीस कढईमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया व नंतर आपण त्यामध्ये एक दोन चम्मच तूप टाकून घेऊयात. अगदी एवढंसं तूप सफिशियंट आहे हे लाडू बनवण्यासाठी. एक छोटे छोटे दोन चमचे तूप आपण यात टाकून घेऊयात. हवं तर आपण नंतर ॲड करू. आणि कमी आचेवर आपण हे खोबरं व्यवस्थित परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता दिसायलाही खोबरं छान दिसतं किसून घेतल्यावर, लांब लांब आणि सुंदर. अशा प्रकारे मंद आचेवर आपण हे खोबरं परतून घेऊयात. अगदी गॅसची फ्लेम फुल केली तर ते अगदी करपणार आणि आपण जर त्याला सारखं नाही हलवत राहिलो किंवा परतत राहिलो तर ते खाली चिकटणार. त्यामुळे अगदी दहा ते पंधरा मिनटं आपण याला सारखं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं खोबरं खाली चिकटणारही नाही आणि सुंदर असं आपलं खोबरं भाजून तयार होईल. जेवढं सुंदर आपण हे खोबरं भाजून घेऊयात तेवढे आपले हे लाडू सुंदर बनतील. पूर्ण टॅक तर यातच आहे की आपण हे खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी खोबरं कसं भाजून घेतो. जेवढं कुरकुरीत खोबरं भाजून घेतो तितके सुंदर आपले लाडू बनवून तयार होतील. जर खोबरं व्यवस्थित भाजलं नसेल तर त्याला पाणी वगैरे सुटतं, त्यामुळे मंद आचेवर अशा प्रकारे लालसर रंग येईपर्यंत आपण खोबरं भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात हळूहळू करून खोबऱ्याला लालसर रंग येतोय आणि कडक पण दिसतंय खोबरं.
एक दहा ते पंधरा मिनटं खोबरं भाजून झालं की आपण त्यामध्ये इलायची पावडर टाकून घेऊयात आणि नंतर आपण त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेऊयात. आपली क्वांटिटीनुसार व आपल्याला हवं तसं गोड त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. माझी क्वांटिटीही कमी होती व मला तेवढं गोडही आवडत नाही, त्यामुळे मी एक वाटी स एवढीच साखर त्यामध्ये मिसळून घेतली. व आता आपण हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. अशा पद्धतीने मध्यम आचेवर आपण हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचेत. हळूहळू करून आपल्या साखरेला पाणी सुटतं व ते खोबऱ्याच्या किसाला बाइंड करून घेतात. आता आपण त्यामध्ये थोडंसं केसर ॲड करून घेऊयात. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकतात किंवा स्किप पण करू शकतात, एवढं काही नाही. केसर टाकूनही आपण अजून एक पाच मिनिटं हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. अधूनमधून सारखं हे सर्व जिन्नस हलवत राहायचं किंवा असं एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून आपले हे खाली चिटकणार नाही बॅटर. तर अशा प्रकारे अजून तरी आपल्याला एक दहा मिनिटं हे सर्व बॅटर परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता दिसताच खूप सुंदर दिसत आहे आणि हळूहळू करून आपल्या साखरेला पाणी सुटत आहे व खोबऱ्याच्या किसाला साखर बाइंड करून घेत आहे. तर आता हळूहळू करून ही पूर्ण साखर आणि खोबऱ्याचा किस एकजीव होऊन बाइंड होतं व आपल्याला लाडू बनवण्यासाठी सोपं जातं. आणि ह्याचं कसं थोडंसं कडक होऊ द्यायचं बॅटर, जेणेकरून आपले लाडू कुरकुरीत आणि कडक होतील आणि खायलाही अगदी टेस्टी होतील. तर अशा प्रकारे आता जवळपास आपलं लाडूचं बॅटर बनवून तयार आहे. आणखी एक दोन मिनिट आपण हे परतून घेऊयात. तर मग बघा एवढं सोपं होतं हे लाडू बनवणं आणि हे पूर्ण प्रोसेस पण. तर आता खोबऱ्याचे लड्डू, यालाच आपण खोबर लड्डू असेही म्हणतात. तर हे खोबर लड्डू खाण्यासाठी आपल्याला हलवाईकडे किंवा हॉटेल्सला जायची अजिबात गरज नाही आहे. आणि आता आपल्याला दिवाळीमध्ये बनवण्यासाठी हा एक सुंदर असा पदार्थ तयार झालेला आहे व आपल्या लिस्टमध्ये ॲड झालेला आहे. तर तुम्हीही अगदी दहा मिनिटात हे सुंदर असे लाडू नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही आवडतील. व ही माझी ही रेसिपी कशी झाली तर कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला आणखी यात काही डाऊट्स असतील तर कमेंट करून नक्की सांगा व आणखी कुठल्या रेसिपी हव्या असतील तर तेही कळवा, मी त्याही रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता जवळपास आप जवळपास आपले लाडूचे बॅटर बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी कोरडं कोरडं. आणि आता आपण ह्याचे लाडू वळू शकतो, पण त्यासाठी आपण थोडा वेळ हे बॅटर थंड करून घेऊयात.
जेणेकरून आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल, नाहीतर ते हाताला पोळेल. तर अगदी कडक असं आपलं बॅटर बनवून तयार आहे. ह्याचे आपण इझिली लाडू वळू शकतो, हे काही जास्त हार्ड पण नाही जाणार. तर अशा प्रकारे थोडासा भाग घेऊन तुम्ही पाहू शकतात मी कशा प्रकारे लाडू वळते. अशा पद्धतीने तुम्ही याचे छोटे छोटे सुंदर छान असे लाडू वळू शकतात. तुम्ही पाहू शकतात सुंदर असा आपला लाडू बनून तयार आहे. जास्त गिळगिळी झाले तर खायला तेवढे टेस्टी लागत नाहीत, त्यामुळे कुरकुरीत असे लाडू बनून तयार आहेत. तर मग तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व तुम्हाला आणखी दिवाळीशी रिलेटेड किंवा कुठल्याही फराळाच्या रेसिपी हव्या असतील तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्या नक्कीच चेक करा. तुम्हाला रेसिपीज बनवण्यासाठी नक्कीच मदत होईल. आणि हे माझे लाडू कसे झाले हे कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही पाहू शकता अगदी थोड्याशा खोबऱ्याच्या किसामध्ये एक जवळपास नऊ दहा तर लाडू नक्कीच बनतात आणि ते पण अगदी सुंदर असे. हे लाडू तुम्ही हवं तर एक पंधरा दिवस पण स्टोअर करू शकतात, कारण यामध्ये कुठलं दूध वगैरे काहीच नाही, त्यामुळे ते खराब पण नाही होणार. तर अशा प्रकारे तुम्ही हे लाडू ह्या दिवाळीमध्ये नक्कीच टेस्ट करा व नक्कीच ही रेसिपीज ट्राय करा. पुन्हा आपण भेटूयात अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिप्यांसोबत. तोपर्यंत बाय.